सर नमस्कार, लाडक्या बहिणींनो गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणीला पैसे जमा झालेत आणि पुन्हा आता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण झालंय. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित झालाय. ज्यामुळे ज्या महिलांना पैसे मिळाले नसतील त्यांनी पटकन कमेंट करायची. सरासरी सगळ्या महिलांना पैसे जमा झालेले आहेत. तुम्ही चेक करायचे पैसे तुमच्या खात्यात आलेले आहेत का. तर सकट महिलांना पैसे आलेत का, तर हो असं म्हणता येणार आहे. बघा, लाडकी बहीण योजना पैसे जमा झालेले आहेत. बघा, राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ठीक आहे, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री इथं आहेत आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. सगळ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेत का, तर हो. मग कुठल्या महिला आहेत, कुठला जिल्हा आहे ज्यांना पैसे नाही मिळाले, तर ही सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ओके, चला तर बघूया. <clears throat> तुम्ही जर पाहिलं असेल तर लाडक्या बहिणीला एकूण पंधराशे रुपये तीन हजार जमा होणार होते, तर लाडकीला आता पुन्हा पंधराशे म्हणजे एकूण तुम्हाला पंधराशे रुपये जमा झालेले आहे. सविस्तर कोणकोणत्या महिला आहेत बघा. लाडकी बहीण योजनेमध्ये जर पाहिलं असेल <clears throat> तर नंबर एक, पुन्हा पैसे जमा झाले म्हणजे साधारणतः तुमचे दुपारी पैसे जमा झाले होते तीन साडेतीनच्या दरम्यान, नंतर तुम्हाला परत साडेचारच्या दरम्यान आणि पुन्हा तुम्हाला साडेपाच सहाच्या दरम्यान आणि सात वाजेपर्यंत <clears throat> लाडक्या बहिणीला पैसे जमा झालेले आहे. तुमचे पैसे पुन्हा जमा झालेले आहेत. तर एवढंच आहे की हे पंधराशे रुपये जमा झालेले आहेत तुम्हाला, कारण तीन हजार जमा झालेले नाही. खुश खबर आहे. आता या खुशखबरमध्ये काही महिला अशा असतील त्यांना ते पण पैसे जमा झाले नाहीत. मग कोणकोणत्या महिला आहेत त्या महिलांच्या खात्यामध्ये त्या पैशाचं सुद्धा वितरण झालेलं नाही. तर बघूया, त्यासोबत हा स्क्रीनशॉट सुद्धा बघूया आपण, <coughs> महत्वाचा स्क्रीनशॉट आहे. ठीक आहे, चला हे आपण पाहिलेलं आहे. ठीक आहे, आता बघा हे जे पंधराशे रुपये मिळाले तुम्हाला लाडक्या बहिणीला, तर त्याचा स्क्रीनशॉट. ओके, हा आहे तुमचा स्क्रीनशॉट, अधिकृतपणे स्क्रीनशॉट इथं आहे. त्या <coughs> स्क्रीनशॉट मध्ये बघा कोटक बँक आहे. कुठली बँक आहे यांची? कोटक बँक आहे. या कोटक बँकेमध्ये यांना पंधराशे रुपये मिळालेले आहे. दिसते का? <clears throat> कुठली बँक आहे? इनर पंधराशे is credited to your Kotak bank account ending account number दिला झिरो एट फाईव्ह वन. ठीक आहे, आणि सहा आठ दोन हजार पंचवीस म्हणजे आजची सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ची तारीख आहे. आणि <clears throat> तुम्हाला जो स्क्रीनशॉट दाखवला होता मी साडेतीनचा स्क्रीनशॉट, आताचा हा जो स्क्रीनशॉट आहे किंवा पैसे मिळाले पाच वाजून बावन्न मिनिटं, कितीला? <clears throat> पाच वाजून बावन्न म्हणजे पाच वाजून त्या ठिकाणी बावन्न मिनिटाला तुमच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण झालेलं आहे. त्याच्यानंतर एक स्क्रीनशॉट दुसरा आलेला आहे तो साडेसात वाजता <clears throat> म्हणजे सात एकवीस चा स्क्रीनशॉट आहे. म्हणजे साधारणतः दुपारपासून लाडक्या बहिणीला एक सात एकवीस पर्यंत पैसे खात्यात जमा झालेले आहेत. आता प्रश्न हा आहे की कोणत्या महिलांना पैसे मिळाले नाहीये. तुमचा तेरावा जो हप्ता आहे हा तेरावा हप्ता पंधराशे रुपये, कुठला महिन्याचा हप्ता आहे हा? तर जुलै महिन्याचा तुमचा हप्ता पंधराशे रुपये. कुठला महिना? जुलै महिन्याचा पंधराशे रुपये हप्ता तुम्हाला मिळालेला आहे का? कमेंटच्या माध्यमातून उत्तर द्यायचं आहे. नसेल मिळाला तर जिल्हा सांगायचा आहे. त्यासोबत अनेक महिला आहेत, त्या महिलांना एक महत्वाचा प्रश्न आहे बघा.
तुमचा जो जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तुमचा तो नाही मिळाला, काही महिलांना जून महिन्याचा जो हप्ता आहे तो मिळाला नाही. आता कोणकोणत्या महिला ज्यांना जून महिन्याचा सुद्धा हप्ता मिळाला नाही अशा कुठल्या महिला आहेत का? तर हो, बघा कोणत्या महिला आहेत, जून महिन्याचा या जून महिन्याचा तुमचा हप्ता कितवा, तुमचा बारावा हप्ता. ज्या महिलांना नाही मिळालं त्या महिलांना तेरावा हप्ता आलेला नाही, परंतु ज्या महिलांना हा बारावा हप्ता मिळाला होता तर आता तेरावा सुद्धा हप्ता आला नाही का? तर लक्षात ठेवा, ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे अशा महिलांना तेराव्या हप्त्याला सुद्धा मुकावं लागणार आहे. रक्षाबंधनापूर्वी सरकारने या लाडकीला सुद्धा धक्का दिला आहे, परंतु गुड न्यूज जी आहे की लाडकीला तेरावा जो हप्ता आहे तो सरकारने जमा केला आहे पंधराशे रुपये. ज्या लाडक्या बहिणी आहेत पात्र आहेत त्यांना मिळाले आणि एकाच कुटुंबातल्या तीन महिला होत्या त्या महिलांना जून महिन्याचा बारावा हप्ता नव्हता मिळाला, त्या महिलांना तेरावा सुद्धा नाही मिळाला. मग आता ही केवायसी जी प्रक्रिया आहे बघा, ही केवायसी जी प्रक्रिया आहे ही ई केवायसी प्रक्रिया ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस मग ज्या ज्या लाडक्या बहिणी बाद झालेल्या आहेत त्यांची ई केवायसी करावी लागणार आहे आणि ई केवायसी केल्याच्या नंतर मग त्या महिला पात्र होतील आणि मग ज्या महिन्यापासून त्या पात्र होतील त्या महिन्यापासून त्या लाडकीला पैसे मिळू शकतील का मागचे सुद्धा मिळतील ते सरकार ठरवल तर त्यावेळेस. पण सध्याच्याला तुम्हाला हा जून महिन्याचा बारावा ज्या महिला नव्हता आला त्या महिलेला तेरावा आलेला नाहीये, ज्या महिलेला बारावा आला त्याच महिलेला तेरावा हप्ता आलेला आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये या पैशाचं वितरण झालं बघा, या अगोदरचा हा स्क्रीनशॉट तुमचा कधीचा आहे हा तीन वाजून पाच मिनिटाचा. ओके, कोणत्या जिल्ह्यामध्ये बघा, जिल्हा जर विचार केला तर महाराष्ट्रातील सरासरी सगळ्या जिल्ह्यात आता पैसे आलेले आहेत. महाराष्ट्रातील सगळ्या जर जिल्ह्याचा विचार केला सरासरी सगळ्या जिल्ह्यात हे पैशाचं वितरण झालेलं आहे. एक सकाळ <coughs> दुपारपासून तुम्हाला पैसे येत आहेत तर रात्री साडेसात सात एकवीस पर्यंत तुम्हाला पैसे आलेले आहेत. तेरावा आता ज्या महिला आहेत त्या महिलांना तेरावा हप्ता प्लस चौदावा हप्ता हा जो आहे तर हा कुणाला मिळणार आहे बघा, तेरावा चौदावा ज्या जून मध्ये अपात्र झाल्या तात्पुरत्या स्वरूपात ई केवायसी प्रक्रिया सुरू झाल्यानंतर त्या पडताळणी होईल आणि त्या पात्र झाल्या तर मग त्यांना तो बारावा हप्ता, तेरावा तुमच्यासोबत आता मिळालेला आणि ऑगस्टचा चौदावा हे तिन्ही हप्ते सोबत मिळू शकतात. ठीक आहे, आता रक्षाबंधनाला तुम्हाला तीन हजार अनेक जणांच्या कमेंट सर तीन हजार मिळायला पाहिजे होते, मागच्या वेळी जे तीन हजार तुम्हाला मिळाले गेल्या वर्षी रक्षाबंधनच्या, यावेळी सुद्धा सरकारने देणं गरजेचं होतं. राज्याचे छगन भुजबळ मंत्री त्यांनी <coughs> दाखवलं तुम्हाला की तीन हजार लाडक्या बहिणीला मिळतील, खुशखबर सांगितलं होतं, परंतु पंधराशे आले. अजून तुमच्याकडे वेळ आहे, सहा ऑगस्ट, सात ऑगस्ट, आठ ऑगस्ट आणि नऊ ऑगस्ट, म्हणजे सात आठ आणि नऊ तीन दिवस आहे. त्या तीन दिवसात सरकार परत जर दिलं तुम्हाला पंधराशे रुपये चौदाव्या हप्त्यात, चांगली गोष्ट आहे. आपण तशी <coughs> त्या ठिकाणी जे काय ओळखीच्या आहेत, जे माहिती आपल्यापर्यंत पोहोचतात त्यांच्यापर्यंत माहिती दिलेली आहे, त्यामुळे शक्यतो तुम्हाला मिळाले तर तीन हजार रुपये सुद्धा मिळू शकतात, मोठी महत्वाचे. आणि पैसे आले नसतील तर तुमचा जिल्हा सांगायचा, कुठल्या जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण झालं नाही त्याची सुद्धा माहिती द्यायची.
कुठला जिल्हा. आता काही पुण्यातल्या महिला आहेत, काही सोलापूरच्या महिला आहेत, ठीक आहे, काही सातारा सांगलीकडल्या महिला आहेत, काही परभणीच्या महिला आहेत, जालन्यामधल्या काही महिला आहेत, काही नांदेडच्या, काही छत्रपती संभाजीनगरमधल्या महिला आहेत, काही तिकडे जर पाहिलं असेल तुम्ही ठाण्यातल्या महिला आहेत, कल्याणमध्ये पैसे नाही म्हणतात, नागपूरच्या महिला आहेत. तर सगळ्या महिलांना पैसे आलेले आहेत, परंतु मग काही महिला राहिल्या असतील तर हरकत नाही, त्या महिलांच्या खात्यात उद्या पैसे वितरण होईल. समजा आज ज्या महिलांना पैसे नाही आहेत त्या महिलांनी असं म्हणायचं नाही की मला बारावा आला होता, तेरावा आला नाही, की मला अपात्र केलेला आहे. तुमच्याकडे अजून नऊ तारखेपर्यंत पैसे येतील, काळजी करू नका. टेक्निकल इश्यूमुळे ज्यांचं आधार सेटिंग ऍक्टिव्ह नव्हतं बाराव्या हप्त्याचं, त्या महिलांना पैसे येतील, पण ज्या अपात्र झाल्या त्यांना पैसे येणार नाहीयेत. ठीक आहे, आपला नंबर आहे, तुमच्या काही प्रश्न असतील तर त्या नंबरला या अगोदरचा सुद्धा व्हिडिओ बघा, त्यात संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. आता या माहितीमध्ये हे तुमचे जे स्क्रीनशॉट आहे ते अधिकृतपणे आहे. सहा तारखेला आज आले, दुपारी आलेला आहे, नंतर पाच वाजता, सहा वाजता आणि सात एकवीस पर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात हे पैशाचं वितरण झालेलं आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना पैसे जमा झालेले आहेत, तुम्ही तुमचे चेक करायचे पैसे आलेत का, महत्वाचा व्हिडिओ, त्यामुळे सगळ्या महिलांना हा व्हिडिओ शेअर करायचा. त्याचबरोबर चॅनल नवीन आहे अजून सबस्क्राईब नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. यानंतरच्या व्हिडिओमध्ये अधिकृतपणे तुम्हाला माहिती मिळेल की कुठल्या महिलांना पैसे आले नाही, कुठल्या जिल्ह्यात नाही आले, त्याची सुद्धा तुम्हाला माहिती येईल. आणि ज्या महिला अपा पात्र आहेत परंतु त्यांना अपात्र केले, पैसे आले नाही, तर त्या महिलांसाठी सुद्धा नेमकं काय करता येणार, सरकारपर्यंत तुमचं म्हणणं कसं मांडता येणार हे सुद्धा माहिती तुम्हाला देईन काय काय. ठीक आहे, थांबतो.